नमस्कार मित्रांनो, मी किरण सूर्यवंशी. मित्रांनो, लोकसभेची निवडणूक ही जवळ येत आहे, तर यासाठी आचारसंहितेपूर्वी महाराष्ट्र सरकारने धडाकेबाज 32 निर्णय यामध्ये घेण्यात आलेले आहेत. तर यासाठी तुम्हाला नक्की कोणाला काय फायदा आहे याची A to Z संपूर्ण निर्णय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला भेटणार आहेत. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, तुम्ही या पहिल्या शासन निर्णयामध्ये पाहू शकता, शासकीय दस्तऐवजावर आईचे नाव बंधनकारक करण्यात आलेले आहे. यामध्ये तुम्हाला 1 मे 2024 रोजी व त्यानंतर जन्मलेल्या सर्व बालकांच्या नावाची नोंद बालकाचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव व आडनाव अशा स्वरूपात सर्व शैक्षणिक कागदपत्रे, महसुली दस्तऐवज, वेतनचिठ्ठी, सेवा पुस्तक, विविध परीक्षेच्या अर्जाचे नमुने इत्यादी शासकीय दस्तऐवजामध्ये बंधनकारक करण्यास यामध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच विवाहित स्त्रियांच्या बाबतीत सध्या अस्तित्वात असलेल्या पद्धतीनुसार त्यांच्या विवाहानंतरचे म्हणजेच तिचे नाव नंतर तिच्या पतीचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नाव नोंदवण्याची प्रक्रिया सुरू ठेवण्यात येणार आहे. स्त्रीला विवाहापूर्वीच्या नावाने मालमत्तेच्या दस्तऐवजामध्ये नोंदवण्याची मुभा ठेवण्यास यामध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच यामध्ये तुम्ही दुसराही शासन निर्णय पाहू शकता. राज्य उत्पादन शुल्क विभागात नवीन संचालक पद, तसेच राज्य उत्पादन शुल्क विभागाचे स्वतंत्र प्रशिक्षण केंद्र यामध्ये उभारण्यात येणार आहे. यामध्ये GSTमध्ये नवीन 522 पदांना मान्यता देण्यात येणार आहे. तसेच LLM पदवीधारक न्यायिक अधिकाऱ्यांना 3 आगाऊ वेतनवाढीचा लाभ पूर्वलक्षी प्रभावाने यामध्ये देण्यात आलेला आहे. तसेच विधी व न्याय विभागाच्या कार्यालयांसाठी नवीन इमारतीची राज्यस्तरीय योजना यामध्ये देण्यात आलेली आहे. तसेच यामध्ये तुम्ही तिसरा शासन निर्णय पाहू शकता, नजूल जमिनीसाठी विशेष अभय योजना. यामध्ये नागपूर व अमरावती विभागातील निवासी कारणांसाठी भाडेतत्वावर दिलेल्या नजूल जमिनींसाठी विशेष अभय योजना राबविण्याचा निर्णय यामध्ये घेण्यात आलेला आहे. तसेच ज्या नजूल जमिनी निवासी कारणांसाठी लिलावाद्वारे प्रीमियम अथवा अन्य प्रकारे भाडेतत्वावर दिल्या आहेत त्यांनाच 31 जुलै 2025 पर्यंत ही अभय योजना लागू राहणार आहे. तसेच नजूल जमिनीचा फ्री होल्ड भोगवटादार एक करण्यासाठी जमिनीची प्रचलित वार्षिक दर विवरणपत्रातील बाजारमूल्याच्या 2% एवढा प्रीमियम यामध्ये आकारण्यात येणार आहे. तसेच यामध्ये तुम्ही चौथा शासन निर्णय पाहू शकता, अयोध्या येथे महाराष्ट्र भवनासाठी भूखंड. यामध्ये उत्तर प्रदेशमधील अयोध्या येथे महाराष्ट्र भवनासाठी भूखंड उपलब्ध करून घेण्यास mantrimandal बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. हा भूखंड 9420.
55 चौरस मीटर एवढा असून याची किंमत 67 कोटी 14 लाख इतकी आहे. तसेच उत्तर प्रदेश आवास व विकास परिषदेमार्फत सेक्टर 8D भूमी विकास गृहस्थान एवं बाजार योजना शहानवाजपूर माझा येथे हा भूखंड आहे. तसेच यामध्ये पाचवा शासन निर्णय तुम्ही पाहू शकता. आदिवासींचे जीवनमान उंचावण्यासाठी रोजगार स्वयंरोजगार योजना यामध्ये उभारण्यात आलेली आहे. यामध्ये शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळामार्फत दोन नवीन योजना यामध्ये लागू करण्यात आलेल्या आहेत. स्वयंरोजगारांसाठी चारचाकी वाहन, मिनी ट्रक, ट्रक, ट्रॅक्टर, मालवाहू रिक्षा, इलेक्ट्रिक रिक्षा खरेदी तसेच कृषी संलग्न ऑटोमोबाईल, उपहारगृह व इतर व्यवसायांसाठी यामध्ये आदिवासींसाठी कर्ज देण्यात येणार आहे. तसेच शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन करून वन धन केंद्रे, आदिवासी सेवा सहकारी संस्था, महिला बचत गट यांना क्षमता बांधणी, प्रशिक्षण, पायाभूत सुविधा उभारणी इत्यादींसाठी कर्ज देण्यात आलेले आहे. तसेच यामध्ये तुम्ही सहावा शासन निर्णय पाहू शकता. BDD गाळेधारक व झोपडीधारक यांना दिलासा, मुद्रांक शुल्क कमी करणार हा एक शासन निर्णय यामध्ये घेण्यात आलेला आहे. तसेच राज्य उत्पादन शुल्क विभागाचे वाटोळे, जिल्हा सातारा येथे प्रशिक्षण केंद्र उभारण्याबाबतचा mantrimandal nirnay यामध्ये घेण्यात आलेला आहे. यामध्ये प्रशिक्षण केंद्राकरिता सर्वे नंबर 67 मधील 14.30 आर व सर्वे नंबर 75 मधील 4.86 आर अशी एकूण 19.16 आर मधील प्रस्तावित जमीन महसूल व वन विभागाच्या संमतीच्या अधीन राहून राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे हस्तांतरित करण्यात येणार आहे. तसेच राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांची शारीरिक क्षमता वृद्धिंगत करण्याकरिता शारीरिक व कायदेविषयक प्रशिक्षणाची आवश्यकता, त्यासाठी अद्ययावत प्रशिक्षण केंद्रे उभारण्याचा यामध्ये शासन निर्णय घेतलेला आहे. तसेच यामध्ये आठवा शासन निर्णय पाहू शकता. छत्रपती संभाजीनगरला राज्याचे अल्पसंख्याक आयुक्तालय, प्रत्येक जिल्ह्यात अल्पसंख्याक कक्ष यामध्ये उभारण्यात आलेले आहे. हा शासन निर्णय आठवा होता. तसेच तुम्ही नववा शासन निर्णय पाहू शकता. धनगर समाजास नवी मुंबई येथे भूखंड, धनगर समाजास नवी मुंबईमधील यामध्ये 4000 चौरस किलोमीटरचा भूखंड धनगर समाजास यामध्ये मुंबईमध्ये देण्यात येणार आहे. हा शासन निर्णय नववा होता. यामध्ये दहावा जो शासन निर्णय आहे तो वन हक्क धारकांना सर्व योजनांचा लाभ देणार यामध्ये पाहू शकता. नंतर तुम्हाला जो 11वा शासन निर्णय आहे तो महालक्ष्मी रेसकोर्स येथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे मुंबई सेंट्रल पार्क उभारण्यात येणार असल्याची यामध्ये mantrimandal nirnay घेण्यात आलेला आहे. तसेच यामध्ये सारथी संस्थेसाठी अमरावतीतील जमिनीच्या आरक्षणाबाबत बदल. नंतर तुम्हाला खाली LLM पदवीधारक न्यायिक अधिकाऱ्यांना 3 आगाऊ वेतनवाढीचा लाभमध्ये 1 नोव्हेंबर 1999 किंवा त्यानंतर LLM पदवीसह सेवेत दाखल झाल्याच्या दिनांकापासून किंवा सेवेत असताना LLM पदवी प्राप्त केल्याच्या दिनांकापासून हा लाभ मिळणार आहे. यासाठी येणाऱ्या 39 49 लाख एवढ्या खर्चास यामध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. नंतर राज्यातील जिल्ह्यांच्या विकासाला चालना देणारी यामध्ये mantrimandal nirnay 11 मार्च 2024 या रोजी घेण्यात आलेला आहे. तसेच डॉक्टर होमी भाभा स्टेट युनिव्हर्सिटीमध्ये दोन शासकीय महाविद्यालये, न्यायसहाय्यक विज्ञान संस्था व Sydenham Institute of Management Studies या दोन शासकीय महाविद्यालयांचा घटक महाविद्यालय म्हणून समावेश करण्याचा निर्णय यामध्ये घेण्यात आलेला आहे. तसेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020ची अंमलबजावणी करताना विद्यापीठाला बहुविधाशाखीय शिक्षण आणि संशोधन विद्यापीठाचा दर्जा देऊन तो अधिक सक्षम करण्यासाठी मुंबईतील काही शासकीय महाविद्यालयांचा या विद्यापीठात समावेश करण्याचा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तसेच यामध्ये गिरणी कामगारांसाठी घरकुले, यामध्ये बंद पडलेल्या 48 गिरण्यांमधील गिरणी कामगारांना सर्व देण्याचा घरकुले देण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय यामध्ये घेतलेला आहे. नंतर तुम्हाला खाली 75 अपूर्ण सिंचन पूर्ण करणार याचाही निर्णय यामध्ये घेण्यात आलेला आहे. यामध्ये पुढील 2 वर्षात पूर्ण होऊ शकतील असे 75 सिंचन प्रकल्प तसेच पूर्ण झालेल्या 155 प्रकल्पांचे कालवे व वितरण प्रणाली सुधारण्यासाठी एकत्रित 15,000 कोटींपैकी पहिल्या टप्प्यात 7,500 कोटींचे कर्ज नाबार्डकडून घेण्यास मंजुरी देण्याचा हा एक शासन निर्णय यामध्ये घेतलेला आहे. तसेच यामध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागात सह आयुक्तपद यामध्ये नंतर तुम्हाला खाली जलसिंचन धारकांना वीज दर सवलत योजनेस मुदतवाढ देण्यास यामध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. तसेच शेवटचा हा निर्णय तुम्ही अतिशय आनंदाचा हा निर्णय आहे. गुढीपाडवा डॉक्टर आंबेडकर जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा यामध्ये तुम्हाला देण्यात येणार आहे. राज्यात गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आदी सणानिमित्त आनंदाचा शिधा वितरणाचा निर्णय यामध्ये घेण्यात आलेला आहे. तसेच या निर्णयानुसार अंत्योदय अन्न योजना प्राधान्य कुटुंब तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेखालील APL केशरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना प्रत्येकी 1 किलो या परिमाणात रवा, चणा डाळ, साखर व 1 लिटर या परिमाणात सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस समाविष्ट असलेल्या आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार आहे. तसेच राज्यातील सुमारे 25 लक्ष अंत्योदय अन्य योजना 1.37 कोटी प्राधान्य कुटुंब व 60.5 लक्ष शेतकरी योजनेतील शिधापत्रिकाधारक अशा सुमारे 1.59 कोटी शिधापत्रिकाधारकांना आनंदाचा शिधा देण्यात येईल. यासाठी 550 कोटी 57 लाख रुपये इतक्या खर्चास मंजुरी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारचे 32 शासन निर्णय आचारसंहिता लागण्यापूर्वी यामध्ये मंत्रिमंडळ निर्णयाने घेतले आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला या PDFची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या PDFवर तुम्ही टॅप करून हे सर्व शासन निर्णय तुम्हाला नीट काळजीपूर्वक वाचायचे आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.